आज आपण एकदम मस्त डाळ तडका आणि जीरा राईस कसा बनवायचं हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. डाळ बनवण्यासाठी इथं मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर मसूरची डाळ नसेल बनवायची तर तुम्ही तुरीची डाळ सुद्धा घेऊ शकता. डाळ आपल्याला लगेच कुकरमध्ये घालायची आणि 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. हे पहा, मी डाळ 2 वेळा धुवून घेतलेली आहे. लगेच त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. एक वाटी डाळ असेल तर 2 वाट्या पाणी घालायचं. एकदम मस्त डाळ शिजते आणि कुकरच्या शिट्ट्या होताना पाणी सुद्धा बाहेर येत नाही. 2 वाट्यापेक्षा जास्त पाणी घातलं तर कुकरच्या शिट्ट्या होताना पाणी बाहेर येतं. त्यामुळे एक वाटी डाळ असेल तर 2 वाट्या पाणी घालायचं, एकदम बरोबर होतं. चिमूटभर हळद घालायची आणि एक मोठं टोमॅटो कापून घालायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि मध्यम गॅसवरती याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्येच डाळ मस्त शिजते. तर हे पहा, मी मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद करून कुकर पूर्णपणे गार करून घेतलेले. तर तुम्हाला मी 3 शिट्ट्यामध्येच किती मस्त डाळ शिजली ती दाखवते. हे पहा, एकदम मस्त डाळ शिजलेली आहे आणि आपण घातलेलं पाणी एकदम बरोबर झालंय. तर लगेच आपण डाळीला तडका देऊया. त्याच्यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक करून घालायच्या आणि मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत अशा कापून. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घाला. थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि हे सगळं छान तेलामध्ये परतून घ्यायचं. हे पहा, मी 1-1.5 मिनिटं तेलामध्ये सगळं छान परतून घेतलेलं आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालूया. तर मी असा उभा कापून एक कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्ही बारीक कापून घेतला तरी सुद्धा चालेल. कांदा घालायचा आणि परत आपल्याला 2 मिनिटं हे छान परतून घ्यायचंय. कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत. कांदा जास्त काळा पण करायचा नाही. तर हे पहा, मी परत 2 मिनिटं कांदा छान परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घालायची आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. 1 चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला, कमी जास्त. आणि परत आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचंय. सगळं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये शिजवून ठेवलेली डाळ घालायची. तर हे पहा, मी शिजवून ठेवलेली सगळी डाळ घातलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ ठेवायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मध्यम गॅसवरती याला एक छान उकळी काढून घ्यायची.
तर हे पहा, मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सगळं छान मिक्स करायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनटं डाळ छान उकळून घ्यायची. हे पहा, मी मध्यम गॅसवर डाळ चांगली 2-3 मिनटं उकळून घेतलेली आहे आणि एकदम मस्त झालेली आहे डाळ. तुम्हाला जर वरून तडका द्यायचा असला तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता. मी वरून तडका दिलेला नाहीये, अशीच खूप छान झाली आहे डाळ. तडका द्यायची गरज सुद्धा नाही. तर बारीक कापलेली थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आणि खूप मस्त डाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही डाळ तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरी बरोबर सुद्धा खूप छान लागते. तर अशी आपली गरमागरम डाळ खाण्यासाठी तयार आहे. आणि डाळीबरोबर खाण्यासाठी मी थोडासा जीरा राईस करणार आहे. त्याच्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं, 1 चमचा जिरे घालायचे आणि 2 मिरच्या अशा उभ्या कापून घालायच्या. जिरे आणि मिरच्या थोडंसं परतू द्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपण शिजवून ठेवलेला भात घालायचा. तर हे पहा, असं मस्त असं सुटसुटीत मी भात शिजवून घेतलेला आहे. तर लगेच आपण पॅनमध्ये भात घालूया. भात घालायचा आणि छान सगळं खालीवर करून मस्त थोडासा भात आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, भात शिजतानाच मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं मी मीठ घातलेलं नाहीये. थोडंसं मिक्स करायचं आणि लगेच त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर शेवटी घालायची म्हणजे कोथिंबीर छान राहते, काळी पडत नाही. कोथिंबीर घालून परत एक वेळा छान मिक्स करायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. भात जास्त वेळ परतून घ्यायचा नाही, जास्त वेळ भात जर परतीत राहिलं तर भात कडक होतो. त्यामुळे भात छान गरम झाला आणि सगळं त्याच्यामध्ये आपण घातलेलं साहित्य एकजीव झालं की लगेच गॅस बंद करायचा. तर हे पहा, मी सगळं छान मिक्स केलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि भात एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर हे पहा, मी भात प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला गरमागरम तडका डाळ आणि जीरा राईस खाण्यासाठी तयार आहे आणि दोन्हीसुद्धा खूप छान झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मसूरची तडका डाळ आणि जीरा राईस नक्की बनवून बघा. आवडलं तर आठवणीने एक लाईक करा मंडळी. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.